नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त काक्रंबा येथे दिनांक 10 एप्रिल रोजी महात्मा फुले युवा मंचतर्फे भव्य रक्तदान शिबिर मारुती मंदिर येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात काक्रंबा गावातील तरुणांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. यावेळी सरपंच कालिदास खताळ, हरिदास वट्टे, अनिल काका बंडगर, अशोक देवगुडे, सुजित घोगरे, उमेश पाटील, सोमनाथ घोगरे, चेतन बंडगर, उमेश पाडगळे, दयानंद वाघमारे, अमोल सुरवसे, रामहरी क्षीरसागर, सोमनाथ सुरवसे, गजानन वाघमारे, रणजित सुरवसे, शिवाजी क्षीरसागर, महेश भारत क्षीरसागर, महात्मा फुले युवा मंच व ग्रामस्थ उपस्थित होते.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.